नमस्कार मंडळी, अ, mumbaicha shirshikar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. खूप दिवसांनी भेट होते आहे मंडळी. आज आपण जिंती या ठिकाणी आहे, करमाळा तालुक्यातलं, आणि एक अ, प्रमुख आकर्षण म्हणजे हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी म्हणजे रुस्तूम -ए -हिंद पैलवान सिकंदर शेख यांची एक नंबरला आज कुस्ती आहे. आपण बघतोय जिंतीचं हे जे मैदान आहे कशी तयारी झालेली आहे बघा. आणि आठ दिवसापूर्वी एका यूट्यूब चॅनेलवरती ह्या मैदानाची कशी तयारी होत होती हे अगदी व्यवस्थितपणे दाखवलेलं आहे. सगळे बघा कसं फुलून निघालेलं आहे गाव आणि सर्व पैलवान या ठिकाणी दिसत आहेत. कुस्त्या लावण्याचं काम चालू आहे, सगळे उत्साही दिसत आहेत. तर आजच्या कुस्तीचं प्रमुख आकर्षण फक्त रुस्तूम -ए -हिंद सिकंदर शेख हेच नाही आहे, तर खालच्या जो पंधरा वीस कुस्त्या ज्या आहेत त्या एक नंबर जोडल्या गेलेल्या आहेत. एक खूप छान आहे आणि आजच्या या मैदानाला एक नंबरची रंगत येणार आहे मंडळी. त्यामुळं प्रत्येक कुस्ती तुम्हाला एका जागेला बसून खेळवून ठेवणारी आहे, हे मात्र नक्की आहे. आता मैदान चालू होईल बघा, आखाडा येतोय, आवाज येतोय, आपण बघूया आता.
भागवत सर कुठं गेलं?
ठीक आहे मंडळी, आता थोड्याच मैदान चालू झालेलं आहे.
चला मैदान आलं.
ओके.